स्वराज्यावर अफझल खानच्या रूपानं चालून आलेल्या संकटाला बुद्धी आणि युक्तीच्या सामर्थ्यानं छत्रपती शिवरायांनी नेस्तनाबूत केलं. तो दिवस म्हणजेच शिवप्रताप दिन. या दिवसाचं औचित्य साधून आज सेवाव्रत प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात अफझल वधाचं पोस्टर उभारण्यात आलं. तसंच शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध आणि जलाभिषेक करून साखर पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. छत्रपती शिवरायांनी मुघल, निजामशाही, आदिलशाही आणि कुतुबशाही यासह अन्य सम्राटांसोबत निकराची झुंज देऊन स्वराज्य वाढवलं. अफजल खानाच्या रूपानं स्वराज्यावर संकट चालून आलं, त्यालाही छत्रपती शिवरायांनी नेस्तनाबूत केलं. हा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा केला जातो. आज कोल्हापुरातील सेवाव्रत प्रतिष्ठानच्या वतीनं बंडा साळुंखे, दिलीप भिवटे, सुहास शिंदे, अनिल चोरगे, सुनील पाटील, अमेय भालकर यांच्या पुढाकारातून शिवप्रताप दिन साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात अफझल वधाचं भव्य पोस्टर उभारण्यात आलं. ज्येष्ठ हिंदुत्ववादी कार्यकर्ते पी एस कुलकर्णी, दिलीप भिवटे, बाबा वाघापूरकर, बंडा साळुंखे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्यावर दुग्ध आणि जलाभिषेक करण्यात आला. लाठी काठीची प्रात्यक्षिकं सादर झाली. फटाक्यांची आतषबाजी करत साखर पेढ्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी किशोर घाटगे, चंद्रकांत आसबे, ओंकार खोंद्रे, संजय सातपुते, पांडुरंग पाटील, योगेश केरकर, कपिल केसरकर, तुकाराम मांडवकर, रश्मी साळोखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.